नका दचकू पाहुणं किती तुम्हा सांगावं, घ्या पुढ्यात मजला प्रेमान कुरवाळावं. नका दचकू पाहुणं किती तुम्हा सांगावं, घ्या पुढ्यात मजला प्रेमान कुरवाळावं. पाया पडते मी तुमच्या, पाया पडते मी तुमच्या, थोडंसं ऐकाल का हो. बांधा गळ्यात डोरलं करून तुमचं नाव, बांधा गळ्यात डोरलं करून तुमचं नाव. जसं मायेचं पाखरू, जसं मायेचं पाखरू झोपलंय हलवून उठवा. मला लागलाय खोकला, <laughs> मला लागलाय खोकला न मधाचं बोट कोणी चाकवा. आला थंडीचा महिना झटपट शेकोटी पेटवा, आला थंडीचा महिना झटपट शेकोटी पेटवा. मला लागलाय खोकला, <laughs> मधाचं बोट कोणी चाकवा. हो मला लागलाय खोकला, <laughs> मला लागलाय खोकला न मधाचं बोट कोणी चाकवा. हो मला लागलाय खोकला, मधाचं बोट कोणी चाकवा. आला थंडीचा महिना, आला थंडीचा महिना झटपट शेकोटी पेटवा. मला लागलाय खोकला न मधाचं बोट कोणी चाकवा. हो मला लागलाय खोकला. <laughs>